अनाथांचे नाथ लोकनाथ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व जनसेवक रमेशभाऊ शिवाजी येवले यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवक रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव शिरूर यांच्या वतीने दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील तरुण तरुणींना वैवाहिक जीवनात उज्ज्वल सुरुवात मिळावी हा आहे. हा सामुदायिक विवाह सोहळा दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चिंतामणी लॉन्स, मंचर, एकलहरे येथे पार पडणार असून वधूवरांच्या नोंदणीसाठी आयोजकांनी पुढाकार घेतला आहे. समाजातील सर्व घटकांसाठी हा सोहळा विनामूल्य खुला असून आवश्यक सर्व सोयी सुविधा प्रतिष्ठानतर्फे पुरवल्या जाणार आहेत. यासाठी विभाजनानुसार कार्यकर्ते आणि आयोजकांशी संपर्क साधून नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनसेवा आणि समाजधर्मी उपक्रमातून अनेकांना मदत करण्याचे कार्य प्रतिष्ठान सातत्याने करत असून या मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यामुळे अनेक कुटुंबांच्या आनंदात भर पडणार असल्याचे जनसेवक रमेशभाऊ येवले यांनी सांगितले. मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यात नाव नोंदणीसाठी विजय केंगले ब्याऐंशी झिरो आठ एकोणऐंशी बावन्न त्रेसष्ट, धनेश चासकर शहाण्णव पासष्ट सत्तर तेरा तेरा, अमोल शेवाळे नव्याण्णव पंच्याहत्तर दहा शून्य सहा तीस, विवेक लोहट नव्याण्णव बावीस सहासष्ट चौतीस बत्तीस, संजय गावडे नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर बत्तीस सव्वीस, तुषार पोखरकर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस साठ सेहेचाळीस बावन्न, अमोल पोकळे त्र्याऐंशी नव्वद ऐंशी अठ्ठावीस शून्य सहा, उत्तम घावटे चौऱ्याहत्तर नव्याण्णव शून्य पाच अठरा नव्वद, अर्जुन ठोसर पंच्याहत्तर सतरा वीस तेवीस एक्कावन्न यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन जनसेवक रमेशभाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.
माननीय जनसेवक रमेशभाऊ येवले यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवक रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव शिरूर यांच्या वतीने भव्य मोफत सामुदायिक शाही विवाह सोहळा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चिंतामणी मंगल कार्यालय, एकलहरे या ठिकाणी संपन्न होत आहे. आंबेगाव शिरूरच्या तमाम जनतेला मी एक आव्हान करील की आपल्या वधूवरांचं शुभविवाह या शाही सोहळ्यामध्ये संपन्न करावा व शाही सोहळ्याची नोंदणी अ, लांडेवाडी या ठिकाणी शिवसेना ऑफिस या ठिकाणी चालू आहे. तरी तेथे तेथे येऊन आपण नावनोंदणी करून, त्या बारा जानेवारीपर्यंत नावनोंदणी चालू आहे, नावनोंदणी करून आपली बुकिंग करून शाही सोहळ्यास सहकार्य करावे, नम्र विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.